महाराष्ट्र हायस्कूल चिपळूण एण्ड ए.ई.कालसेकर ज्युनियर कॉलेजचा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बारावीचा निकाल शानदार लागला असून आर्ट्स शाखेचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के तर कॉमर्स शाखेचा निकाल अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेसष्ट टक्के लागला आहे. एकूण नव्वद पॉईंट सत्तेचाळीस टक्के निकाल लागला आहे. आर्ट्स शाखेत निलोफर इरफान तरे सदुसष्ट पॉईंट तेहतीस टक्के प्रथम, तर सुफिया अंजुम खान सहासष्ट पॉईंट त्र्या त्र्याऐंशी टक्के मिळू गुण मिळवून आर्ट्समध्ये द्वितीय, तर रोजिना समीर बेबल सहासष्ट पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून आर्ट्समध्ये तृतीय आली आहे. कॉमर्समध्ये इजान इक्बाल चौगुले पंच्याहत्तर पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून प्रथम, तर शिफा शौकत मिस्त्री एकाहत्तर पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवून कॉमर्समध्ये द्वितीय, तर नझीफा सिकंदर चौगुले पासष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून कॉमर्समध्ये तृतीय आली आहे.